विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. टायगर्स कॅपिटल ऑफ इंडिया अशी ओळख असलेल्या नागपूर जिल्ह्यात मानव वन्यप्राणी संघर्षाच्या वाढत्या समस्येवर वन विभागानं चांगला तोडगा काढला आहे. पेंच व्याघ्र प्रकल्पांतर्गत येणाऱ्या तीन गावांमध्ये पथदर्शी उपक्रम राबवत गावकऱ्यांना गावातच दुग्ध व्यवसाय सुरू करून दिला आहे. आता गावकरी दुग्ध उत्पादनही घेत आहेत. पण महत्त्वाचं म्हणजे गावकऱ्यांचं जंगलावरचं अवलंबित्व कमी होत गाव स्वयंपूर्ण झालं आहे.
निसर्गाच्या कुशीत वसलेलं नागपूर भारताची टायगर कॅपिटल म्हणून ओळखलं जातं. नागपूर जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात जंगल आहे आणि त्यात अनेक वन्य प्राणी, विशेषतः वाघ वास्तव्य करतात. मात्र या जंगलालगतच्या गावांमध्ये मानव वन्यजीव संघर्षाचा प्रश्न कायमच ऐरणीवर राहिलाय. अशातच अवैध चराई, जंगलांवरचं अवलंबित्व आणि रोजगाराचा अभाव यामुळे देखील अनेकदा अडचणी निर्माण होतच असतात. या समस्येवरचा उपाय म्हणून वनविभागानं एक अभिनव योजना राबवली, ती म्हणजे गावातच रोजगार निर्मितीची. त्या दृष्टीनंच वनविभागाच्या वतीनं नागपूर जिल्ह्यातल्या पेंच व्याघ्र प्रकल्पाअंतर्गत कोलितमारा वनपरिक्षेत्रातील आवळेघाट, चारगाव आणि मगधोकडा या गावांमध्ये एक विशेष योजना राबवण्यात आली. या योजनेअंतर्गत वनविभागाच्या वतीनं अडुसष्ट नागरिकांना दुधाळू गायी दिल्या गेल्या. यामुळे गावकरी गावातच दुधाचं उत्पादन घेऊ लागले. महत्त्वाचं म्हणजे यातून जे जास्तीचं दूध उत्पादन होतंय ते उपयोगात आणण्यासाठी पेंच व्याघ्र प्रकल्प नागपूरचे उपसंचालक डॉक्टर प्रभुनाथ शुल्क यांच्या मार्गदर्शनाखाली आवळेघाट इथं शिवस्वराज दूध संकलन केंद्र स्थापन करण्यात आलं.
हे येतात, आपला मिल्क येतात, ते कलेक्शन सेंटरमध्ये जमा होतात आणि कलेक्शन त्याच्या ते आपण नागपूरमध्ये अ, व- व- आपण करार केला नागपूरचे जे कंपनी आहे त्यांच्यासोबत आणि ते आता मिल्क कलेक्ट होऊन नागपूर येतात आणि तिला त्यांना लगेच जे आहे ना ते पैसे मिळतात. तर ह्यामुळे बरेच लोकांना राज रोजगार मिळाला मिळालेला आहे आणि हे आपण एक शाश्वत रोजगार ब- ब- तयार झालेलं आहे. डिपार्टमेंटसोबत त्यांची रिलेशन छान झालेलं आहे, तर त्यामुळे अजूनही जास्त जे आहे ना ते सस्टेनेबल झालेलं आहे.
संकलित दुधावर प्रक्रिया करण्यासाठीही वनविभागाच्या वतीनं आवश्यक साहित्य आणि यंत्रसामग्रीही उपलब्ध करून दिली गेली. यामुळे आता या अतिरिक्त दुधापासून दही, पनीर, खवा, पेंच अमृत तूप आणि मिठाईचं उत्पादन घेतलं जात आहे आणि त्याची विक्रीही केली जाते. वन विभागाच्या अशा प्रयत्नांमुळेच गावातच रोजगार निर्माण झाला आणि गावही आत्मनिर्भर होऊ लागलेत.
ते गाई चरायला जंगलात घेऊन जायचे, त्यामुळे अवैध चराई किंवा जो मानव मानव वन्यजीव संघर्ष व्हायचा तो कमी करण्याकरता आम्ही गावामध्येच गाय देऊन त्यांना स्टॉल फिडिंग करायचं सूचना दिल्या होत्या. त्या उद्देशानेच मानव वन्यजीव संघर्ष पण कमी झाला आणि लोकांना रोजगार सुद्धा उपलब्ध झाला. गाईच्या दुधाच्या माध्यमातून यांना सरासरी नऊ ते दहा हजार रुपये असा रोजगार मि-, म्हणजे उत्पन्न मिळत आहे आणि सोबत आम्ही जे प्रोडक्ट तयार होऊन राहिले आहे त्याचं बोनस म्हणून पर लिटर मागे तीन रुपये असं आम्ही सध्या देऊन राहिलो आहे.
या संकलन केंद्रावरती रोज सकाळ आणि संध्याकाळ मिळून एकूण अडीचशे लिटर दूध संकलित केलं जातं आणि संकलित केलेलं दूध हे इथेच त्या दुधावर प्रक्रिया करून त्या दुधापासून बाय प्रोडक्टसुद्धा तयार केले जातात. त्या प्रोडक्टमध्ये साधारणतः तूप असेल, दही असेल, पनीर, खोवा, पेढे असे विविध दूधजन्य पदार्थ त्या दुधावर प्रक्रिया करून तयार केले जातात आणि ते मार्केटमध्ये पेंच अमृत या नावाने विक्रीसाठी आणले जातात.
स्वाभाविकपणे ग्रामस्थांचं जंगलावरचं अवलंबित्वही कमी झालंय. परिणामी अवैध चराई आणि वन्यजीव संघर्षही मोठ्या प्रमाणावर कमी झालाय. या यशानंतर आता ही योजना इतर भागांमध्ये देखील राबवली जाते. वन विभागाच्या या प्रयत्नांतून रोजगार निर्मितीबरोबरच वनसंवर्धन आणि मानव वन्यजीव सहजीवन अधिक सुखकर होऊ शकतं, याचं उदाहरणच आपल्यासमोर ठेवलं आहे. एका अर्थानं वन विभागाची ही योजना म्हणजे केवळ रोजगार निर्मितीची नाही, तर गावांच्या स्वयंपूर्णतेची आणि वनसंवर्धनाची कहाणी आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी विष्णू गोटाफोडे, नागपूर.
पुण्यातल्या वामनराव ओतुरकर माध्यमिक विद्यालयातल्या विद्यार्थिनी.